मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण जे पालक आहोत, पॅरेंट्स आहोत, त्या सगळ्यांच्यासाठी एक सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे तो म्हणजे मुलांना कसं सांभाळायचं, मुलांना संस्कार कसे द्यायचे, मुलं आपले कसं ऐकतील, यासाठी आपण काय काय करावं. या सगळ्या गोष्टी आजकाल खूप म्हणजे वाढलेल्या आहेत की मुलांचं न ऐकणं. भरपूर असे पॅरेंट्स असतात की आमचे मुलं आमचे ऐकत नाही, हट्टीपणा करतात, जिद्दीपणा करतात, चिडचिडपणा करतात. म्हणजे अगोदरच्या काळात असं होतं की एवढे सोर्सेस देखील नव्हते. आपल्याला फक्त रविवार असायचा पिक्चर बघण्यासाठी. संडेला आपण फुल एन्जॉय करायचो, कारण की रविवार असायचा, सुट्टी असायची, एक 4 वाजता पिक्चर यायचा, तो बघायचा आणि आपण खुश व्हायचो. परंतु आत्ता असं नाही. आत्ताचा काळ खूप बदललेला आहे, खूप जास्त सोर्सेस झालेले आहेत. मोबाईल, TV, wifi सगळ्या गोष्टी खूप बदललेल्या आहेत. म्हणजे सगळं आयुष्यच बदललेलं आहे. अगोदर आई घरामध्ये असायची, वडील जॉब करायचे, परंतु आजकाल दोन्हीही जे पॅरेंट्स आहेत, पालक आहेत, त्या दोघांनाही जॉब करावा लागतो, वडिलांना देखील, आईला देखील. आणि नकळत का होईना परंतु थोडंफार दुर्लक्ष तरी आपल्या मुलांकडे होते. किंवा ज्या हाऊसवाईफ असतील तरी देखील आजकाल कामच एवढे झालेले आहेत की मुलांचा अभ्यास घ्या, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची ॲक्टिव्हिटी करा, खूप असे सगळ्या आपले देखील कामं वाढलेले आहेत. आणि या सगळ्यामध्ये चिडचिड वाढलेली आहे, मुलांचं देखील डिस्ट्रक्शन खूप झालेलं आहे. मोबाईल म्हणा किंवा TV म्हणा, यामुळे सगळ्या गोष्टी कशा असत्या डिस्ट्रक्ट झालेल्या आहे. मुले प्रत्येक गोष्ट करताना आईवडिलांना आजकाल विचारत नाही. अगदी छोटा जरी मुलगा असेल, म्हणजे 10 वर्षापर्यंत किंवा 12 वर्षापर्यंत मूल हे आईवडिलांचं ऐकते, परंतु त्यानंतर मुलं देखील आता हार्मोनल चेंजेस देखील खूप लवकर व्हायला लागले आहेत. त्यामुळे मुलं किंवा मुली लवकर मोठे देखील व्हायला लागले. त्यांच्या विचारामध्ये, त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये खूप फरक पडला आहे. म्हणजे आपल्यापेक्षाही आजकाल मुलांना जास्त कळते. टेक्नॉलॉजीचा आपण परिणाम म्हणू शकू की आजकाल आपल्यापेक्षाही मुलांना सगळ्या गोष्टी खूप लवकर समजायला लागतात. मुलांची जी ग्रोथ आहे ती खूप फास्ट झालेली आहे. जनरेशन आपण म्हणू शकतो की हे जे जनरेशन आहे हे खूप फास्ट आहे, कारण की आता प्रत्येक गोष्ट ही अपडेटेड असते. तसंच मुलं देखील स्वतःला अपडेट ठेवण्याचा प्रयत्न करतात. परंतु सगळ्यात मोठा जो विषय आहे तो आत्ताच्या काळातला, तो म्हणजे मुलं ऐकतील कसे, आपण मुलांना जे संस्कार, आपण ज्या संस्कारामधून आलेलो आहोत ते मुलांना कसे द्यायचे, हा सगळ्यात जास्त मोठा प्रॉब्लेम आत्ताच्या जनरेशनमध्ये आहे. तर याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर हा उपाय तुम्ही तुमचं मूल अगदी छोटं असेल, नर्सरीमध्ये जाणारं असेल, सिनियर KGमध्ये जाणारं असेल, ज्युनियर KGमध्ये जाणार असेल, प्री प्रायमरीपासून तर प्रायमरीच्या मुलांपर्यंत, अगदी मोठ्या कॉलेजच्या मुलांपर्यंत देखील तुम्ही हा उपाय करू शकता. कोणीही असो, म्हणजे मोठ्या व्यक्ती असो किंवा लहान मूल असो किंवा टीनेजर्समधला मुलगा असो, वाईट जे व्यसन आहे किंवा वाईट जे वळण आहे आपण म्हणू शकतो ते खूप लवकर लागतं. आपण वाईट गोष्टीकडे लवकर अट्रॅक्ट होतो. म्हणजे असं बघा ना, आपण जर का ठरवलं की उद्यापासून मी जिमला जाणार, उद्यापासून मी योगा करणार, आपण जर असा एखादा संकल्प केला तर सकाळी आपल्याला उठायला खूप जड जाते, खूप आळसवाणं वाटते. आणि तेच जर का आपण काही उद्या मी एखादी मला मूव्ही बघायची आहे, तर आपण खूप पटापट सगळ्या गोष्टी आवरायला घेतो. म्हणजे असं नाही की मूव्ही बघणं वाईट आहे किंवा म्हणजे असं सांगायचं तात्पर्य हे आहे की वाईट ज्या गोष्टी आहेत त्याकडे आपण लवकर अट्रॅक्ट होतो आणि ज्या चांगल्या गोष्टी करायला आपल्याला खूप परिश्रम लागतात, खूप अथक प्रयत्न आपल्याला लागतात, तेव्हाच आपण एखादी चांगली गोष्ट करू शकतो. तसंच मुलांच्या बाबतीत देखील असते. मुलांना वाईट वळण जे आहे ते खूप लवकर लागते. बाहेरचे जे आता खूप बाहेरच्या गोष्टी बदलल्या आहेत, मी जसं तुम्हाला सांगितलं की खूप ॲडव्हान्स जनरेशन आहे, त्यामुळे पटापट सगळ्या गोष्टी देखील त्यांना कळतात, तसंच वाईट वळण देखील खूप लवकर लागते. त्यामुळे आपण आपल्या मुलांना घरात अगोदर प्रेम देण्याचा प्रयत्न करावा. घरात अतिशय आपण नम्रपणे त्यांच्यासोबत बोलावं, कारण की अगोदरची म्हण देखील अशी होती की मुलाला जर का वडिलांची चप्पल यायला लागली तर असं समजायचं की तो जो मुलगा आहे, तो जो मूल आहे किंवा मुलगी आहे, तर ती आपली मुलगी नसून आपली मैत्रीण किंवा आपला मित्र तो असायला हवा. असंच आपल्याला आजकाल मुलांसोबत देखील वागावं लागतं. मुलांच्यासोबत अतिशय प्रेमाने नम्रपणे जर आपण वागलो तर त्यांच्यासोबत फ्रेंडली राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. सगळ्यात अगोदर तर हे आहे, आपण त्यांना घरातून एवढं प्रेम द्यायचं की त्यांना बाहेर प्रेम शोधण्याचाच त्यांनी प्रयत्न करू नये. म्हणजे घरात जेव्हा मुलांना किंवा मुलींना प्रेम मिळत नाही ना, तेव्हा मग ते बाहेर जाऊन प्रेम शोधण्याचा प्रयत्न करतात किंवा बाहेर जाऊन ते आपुलकी शोधण्याचा प्रयत्न करतात. मग त्या मुलांमध्ये जातात. मग एक असं प्रत्येकाचे संस्कार सारखे असतील असं नाही, किंवा आपण असे देखील म्हणू शकतो की कोणतेच आईवडील असं सांगत नाही की तू वाईट वळणाला लाग किंवा तू वाईट गोष्टी करायला सुरुवात कर. प्रत्येक आईवडिलांची अपेक्षा अशीच असते, इच्छा अशीच असते की मुलाने अतिशय चांगलं वागावं, मुलाने काहीतरी आयुष्यामध्ये करावं, त्याच्या पायावरती उभं राहावं. परंतु सगळ्यांच्या बाबतीत तसं होते असं नाही. बाहेर देखील संगत जी असते, आपण म्हणतो ना संगत गुण सोबत गुण, बाहेरच्या देखील मुलांना जे सोबत असतात ते देखील वळण मुलांना लागत असतात. त्यामुळे घरातच त्यांना एवढं प्रेम द्या, एवढं चांगलं त्यांच्यासोबत वागा की बाहेर मग त्यांना वाईट मित्र जरी मिळाले. आणि अगोदरच आपण आपल्या मुलांना सगळ्या गोष्टी, आजकाल गरज आहे की मुलांना सगळं सांगण्याची गरज आहे की हे चांगलं आहे बाबा, हे चांगलं नाही, हे वाईट आहे, हे वाईट नाही, हे सगळ्यांनी सांगावं. म्हणजे प्रत्येकाच्या घरात आईवडिलांची देखील आजी आजोबा जर घरामध्ये असतील तर खूप चांगली गोष्ट आहे. आजी आजोबांचं प्रेम ज्या मुलांना मिळते ते खरंच भाग्यवान असतात, त्यांच्यासारखे दुसरे भाग्यवान नसतात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर का तुमचे आजी आजोबा असतील तर तुम्ही खरंच खूप भाग्यवान आहे. तुमचे जर सासू सासरे असतील तर खरंच तुम्ही खूप जास्त भाग्यवान आहे. आजोबा जे असतात ते नातवांवरती आपल्या स्वतःच्या मुलांपेक्षा जास्त प्रेम करत असतात. त्यामुळे खरंच घरामध्ये सासू सासरे असतील, आजी आजोबा असतील तर तुम्ही खरंच खूप भाग्यवान आहात. आता त्या एजमध्ये माणूस थोडं चिडचिड असते, परंतु खरंच त्यांचे जे अनुभव असतात, त्यांच्या अनुभवाचे बोल असतात, त्यांची जी एक जीव लावण्याची पद्धत असते, त्यांचं प्रेम करण्याची पद्धत असते, ती खरंच खूप वेगळी असते. त्यामुळे घरातला बॉन्ड जो असतो तो घट्ट होत असतो. तर आपण घरामध्येच मुलांना एवढं प्रेम द्या. आजी आजोबा असतील, आईवडील असतील, त्यांची जबाबदारी आहे की मुलांना आपण घरामध्येच एवढं प्रेम द्यायचं, त्यांना गोष्टी एवढ्या समजून सांगायच्या, त्यांचं मित्र होऊन त्यांना समजून सांगायचं, तरच मग बाहेर त्या गोष्टी ते करणार नाहीत. आणि समजा आता एखाद्या मुलाला वाईट व्यसन लागलं आहे, वाईट वळण लागलेलं आहे. आजकाल व्यसन देखील खूप लवकर मुलांना लागते, म्हणजे विचार देखील करू शकत नाही एवढ्या कमी एजमध्ये, टीन एजेसमध्ये मुलांना खूप वाईट व्यसनं, खूप वाईट वळणं लागलेलं असतात. मग अशा वेळी काय करायचं? सगळ्यात अगोदर तर तुम्ही मुलांना अध्यात्माकडे थोडंसं आणा. रोज म्हणजे तुमचं मूल जेव्हा छोटं असेल, ज्यांचे मुलं छोटे आहेत त्यांनी आत्तापासूनच तुम्ही सुरुवात करा की रोज एक श्लोक मंत्र मुलं म्हणून नंतर शाळेमध्ये गेले पाहिजे. देवासमोर त्यांना हात जोडण्याची सवय लावा, त्यांना श्लोक म्हणण्याची सवय लावा, त्यांना मंत्र म्हणण्याची सवय लावा. अतिशय छोटे छोटे मंत्र, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. गजानन महाराजांचं अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. एवढं दोन जरी तुम्ही रोज मुलांना आणि गायत्री मंत्र एवढं तीन गोष्टी मुलांना तुम्ही रोज म्हणून शाळेमध्ये पाठवायचं की रोज तू देवासमोर आंघोळ झाली की देवासमोर उभं राहायचं, हे तीन मंत्र म्हणायचे आणि तू शाळेमध्ये जायचं देवाला हात जोडून. एवढं जरी करायचं त्यांची आंघोळ झाल्याच्या नंतर आणि एवढे तीन मंत्र मुलांना सांगायचं की तू रोज हे म्हणून शाळेमध्ये जायचं. त्या छोटे मुलं असतानाच म्हणजे अगदी मी 12 वर्षापर्यंत मुलापर्यंत सांगू शकते की 12 वर्षाचं, 10-12 वर्षाचं मूल हे ऐकते. त्यानंतर मुलांची स्वतःची एक विचार करण्याची पद्धत होते, एक त्यांची विचारशक्ती वाढते, त्यांना बाहेरच्या आजूबाजूच्या गोष्टी कळायला सुरुवात होतात. तोपर्यंत मुलगा जग हे फक्त आईवडिलांच्या नजरेतूनच बघत असते, परंतु जेव्हा ते बाहेर जातात, त्यांचं एज वाढायला लागते, ते त्यांचं जे आयुष्य आहे किंवा त्यांचं जग आपण म्हणू शकतो की त्यांचं जग हे त्यांच्या दृष्टीने ते बघायला सुरुवात करतात, त्यांची विचार करण्याची कॅपॅसिटी वाढते. मग त्यानंतर मुलं थोडं कमी ऐकायला सुरुवात होते. म्हणजे नंतर मग थोडे टीनेजर्समध्ये गेले, 10वीपर्यंत मुलं गेले, 15-16च्या एजमध्ये, मग मुलं त्या एजमध्ये ऐकत नाही. त्यामुळे अगोदरच तुमचे मुलं जेव्हा छोटे असतील तेव्हाच तुम्ही त्यांना थोडं थोडं सवय लावा, त्यांना अध्यात्माकडे वळवण्याची सवय लावा. आणि ही खरंच काळाची गरज आहे की मुलांना आपण आध्यात्मिक गोष्टी सांगावं. आणि अध्यात्म असं आहे की तिथं माणसाचं मन मुरते, नम्रता आहे तो आध्यात्मिक गोष्टी केल्यामुळेच येते. त्यामुळे मोठं माणूस असो किंवा छोटं मुलं असो, नम्रपणा हा आध्यात्मिक गोष्टी केल्यामुळेच येते. त्यामुळे त्यांना अध्यात्माकडे वळवा, त्यांना सवय लावा आणि ही छोटी सवय त्यांच्यामध्ये खूप चांगले गुण रुजवायला सुरुवात करेल. त्यानंतर मुलगा जर तुमचा मोठा असेल, त्याला वाचता येत असेल तर तुम्ही आवर्जून दर गुरुवारी का होईना परंतु त्याला सांगा की गजानन बावन्नी तुला वाचायची आहे, गजानन बावन्नी तू वाच. शनिवारी त्याला हनुमान चालीसा तुम्ही वाचायला लावा. मुलगी असेल तिला गजानन बावन्नी वाचायला लावा. हनुमान चालीसा देखील मुली वाचू शकतात, त्याला काही प्रॉब्लेम नाही. हनुमान चालीसा वाचायला तुम्ही लावा. हनुमान चालीसा वाचल्यामुळे सगळ्या बाजूने संरक्षण होत असते. तसं तर आपण गुरूंची सेवा केल्यामुळे होतेच, परंतु हनुमान हे 7 चिरंजीवीपैकी एक आहे, ते अजूनही पृथ्वीवरती भ्रमण करतात.
त्यामुळे तुम्ही हनुमान चालीसा ही मुलांना वाचायला लावा. यामुळे बाहेरच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या खरंच लागत नाही हनुमान चालीसा जर का मुलांमध्ये वाचायला जर का आपण सुरुवात केली तर. आणि जो मुलगा हनुमान चालीसा दर शनिवारी वाचतो त्याचे मार्क्समध्ये तुम्ही बघाल की मुलांचे मार्क्स देखील चांगले यायला सुरुवात होतात, म्हणजे अभ्यासामध्ये एकाग्रता वाढते, त्याचं अभ्यासामध्ये मन लागते. त्यामुळे हनुमान चालीसा देखील तुम्ही वाचायला लावा, मुलगा असो किंवा मुलगी, परंतु आवर्जून हनुमान चालीसा दर शनिवारी तुम्ही मुलांना वाचायला सांगायचे आहे. आणि मुलं ऐकतात. आपण नम्रपणे प्रेमाने त्यांना सांगितलं की मुलं हे ऐकतात. आपण जर का त्यांना रागवून सांगितलं तर ते दुप्पट रागवतात मग आपल्यावरती. आपण आपला जेवढा आवाज वाढतो त्यापेक्षाही दुप्पट मग त्यांचा आवाज वाढतो. त्यामुळे अतिशय नम्रपणे हळूवारपणे आपल्याला त्यांना सांगायचं आहे. जर आता मुलांना व्यसन लागलं आहे किंवा काही वाईट सवय जर लागली आहे तर मग यापासून त्यांना बाहेर कसं काढायचं, तर एक उपाय तुम्ही करू शकता. आणि हा उपाय तुम्ही म्हणजे 21 दिवस कंटिन्यू करायचा आहे, त्यानंतर रिझल्ट तुम्हाला स्वतःलाच बघायला मिळेल. तर उपाय असा करायचा आहे की पाणी घ्यायचं आहे, ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी हे सगळ्या गोष्टींना आकर्षित करते, त्यामुळे पाण्याचा उपाय करायचा आहे आणि सलग 21 दिवस हा उपाय करायचा आहे. तर एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, तुम्ही त्यामध्ये चांगले शब्द बोलायचे आहे की माझा मुलगा जो आहे तो व्यसनापासून दूर होईल, त्याला चांगल्या सवयी लागतील. किंवा काही तुम्ही मुलांकडून जर तुम्हाला अभ्यास करून घ्यायचा असेल, समजा मुलांना इच्छा असेल की तुम्ही मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, तर माझ्या मुलाची अभ्यासामध्ये प्रगती होत आहे, ह्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह तुम्ही चांगल्या गोष्टी त्यामध्ये बोलायच्या आहेत आणि ह्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी तुम्ही बोलायच्या आहे. पाणी आपल्या हातामध्ये ग्लास धरून आणि त्यानंतर तुम्ही गजानन बावन्नीचं पठण करायचं आहे. गजानन बावन्नीचं तुम्ही सलग 21 दिवस हातामध्ये पाण्याचा ग्लास घेऊन वाचन करायचं आहे, पठण करायचं आहे आणि ते पाणी मुलाला प्यायला द्यायचं आहे. शक्यतो म्हणजे मुलं तर पितातच, तुम्ही सांगू देखील शकता की मी असं असं तुझ्यासाठी पाणी बनवते आहे, तू ते पिऊ शकतो. किंवा जर का ऐकतच नसतील, समजा आता काही काही मुलं असतात की खूप चिडचिडे असतात, खूप रागीट असतात, ऐकत नाही, तर मग तुम्ही त्यांना न सांगता देखील तुम्ही ते पाणी प्यायला देऊ शकता. परंतु सलग हा उपाय तुम्ही 21 दिवस करून बघा, तुम्हाला त्यामध्ये रिझल्ट नक्की मिळणार. आणि गजानन बावन्नी आवर्जून म्हणायचीच आहे. पॉझिटिव्ह चांगल्या चांगल्या गोष्टी बोला आणि गजानन बावन्नी म्हणा. 21 दिवस तुम्ही हा उपाय करा. 21 दिवसानंतर रिझल्ट तुम्हाला स्वतःला बघायला मिळेल की मुलामध्ये खूप चांगले पॉझिटिव्ह बदल तुम्हाला दिसतील की मुलामध्ये बदल व्हायला लागले. मुलांच्यासोबत बोलताना अतिशय नम्रपणे, व्यवस्थित शांततेने घ्यायचं आहे, कारण की घरामधून जेवढं त्यांना प्रेम मिळेल ना, घरामधून ते जेवढे सुखी राहतील तेवढं बाहेरच्या जगातून त्यांना सुखी मिळणार नाही. त्यामुळे आपण कधी प्रयत्न करायचा की मुलांच्यासोबत चांगलं बोलायचं आहे, शांततेनं बोलायचं आहे. मुलं चिडचिड करायला लागले की आपण शांत बसायचं आहे. मान्य आहे की आता उलटून बोलले तर आईवडिलांना राग हा येतोच, परंतु तरी देखील अतिशय शांततेने घ्यायचं आहे, कारण मुलं देखील आपलेच आहे आणि त्यांना जर आपण नाही समजून घेतलं तर बाहेरचं जग देखील त्यांना समजून घेत नसते. आणि मुलांचं कौतुक जिथे करायची गरज आहे तिथे आवर्जून कौतुक करा, जिथे गरज नाही तिथे कौतुक करू नका. आणि कधीही एक गोष्ट लक्षात ठेवायची की बाहेरचा जो व्यक्ती असतो, कुणी असो, तुमचे रिलेटिव्ह असो किंवा बाहेरचं कुणी असो, शेजारी असो, मुलांच्याबद्दल वाईट गोष्टी त्यांना कधीच सांगायच्या नाही की हा ऐकतच नाही, टीव्हीच बघतो किंवा अभ्यासच करत नाही किंवा असंच करतो तसंच करतो, हे तुम्ही बिलकुल सांगू नका, कुणाला सांगू नका. या आणि मुलांच्या समोर जर का सांगितलं ना, मुलांच्या मनामध्ये आपल्याबद्दल तिरस्काराची भावना निर्माण होते, मुलांना या गोष्टीचा राग येतो. त्यामुळे कधीही बाहेरच्या व्यक्तीला मुलांच्याबद्दल वाईट गोष्टी कधी सांगू नका. तुम्ही कौतुक करू शकता, थोडंफार प्रमाणात तुम्ही कौतुक करू शकता, अति कुठलीही गोष्ट नको. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, एक म्हण आहे, अति तिथे माती. त्यामुळे अति कुठलीच गोष्ट नको, सगळं काही बॅलन्समध्ये चाललं पाहिजे असंच आपल्याला बघायचं आहे. सगळ्या गोष्टी बॅलन्समध्येच राहायला पाहिजे, त्या आपल्यासाठी चांगल्या असतात, मुलांच्यासाठी देखील चांगल्या असतात. आणि आईवडिलांना दुसरं काय हवं असते की आपलं मूल हे चांगलं शिकावं, चांगलं त्याने जगामध्ये नाव कमवावं, एवढ्याच गोष्टी असतात. कुठलेच आईवडील मुलांना वाईट गोष्टी सांगत नसतात. आजूबाजूची मुलांची संगत, सवय ह्या सगळ्या गोष्टी मुलांना कारणीभूत ठरतात वाईट गोष्टीकडे जाण्यासाठी किंवा वाईट वळण त्यांना लागण्यासाठी. म्हणूनच म्हणते त्यांना थोडं अध्यात्माकडे आणा. लवकर तुम्ही जेवढं लवकर तुम्ही त्यांना आध्यात्मिक बनवण्याचा प्रयत्न कराल, तुम्ही त्यांना छोटे मुलं असतील त्यांना तुम्ही देवांच्या स्टोरी सांगा, मंत्र बोलून दाखवा, असं सांगा की या या मंत्राचा हा हा उपाय आहे. आपण पहिले ते थोडं नॉलेज घ्यायचं आणि मग मुलांना सांगायचं हा हा मंत्र बोलल्याने हे फळ मिळते आणि जेव्हा तुला भीती वाटेल तेव्हा तू हा मंत्र बोलत जा. अशा सगळ्या गोष्टी आपण जर का मुलांना सांगत गेलो तर नक्कीच मुलांमध्ये चांगली गोष्टीची नक्कीच मुलांमध्ये अध्यात्माची आवड निर्माण होते आणि ते देखील चांगल्या गोष्टी करायला सुरुवात करतात. की लहान मूल जे असते तो एक मातीचा गोळा असतो आणि आपण त्याला जसा आकार दिला तसे ते घडतात. त्यामुळे आपणच ठरवायचं आहे की आपल्या मुलांना कसं घडवायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, मुलांना चिडून बोलायचं नाही, रागून बोलायचं नाही, नम्रपणे घ्यायचं. म्हणजे जिथे रागवण्याची गरज आहे तिथे आवर्जून रागवावं. आणि पहिलेचा काळ वेगळा होता की खूप धाक होते सगळ्यांना, खूप धाकामध्ये राहायचे. आत्ताचं सगळं काळ बदललेलं आहे, त्यामुळे आपल्याला देखील काळाप्रमाणे बदलण्याची गरज आहे. आणि शक्यतो जे नवरा बायको असतात त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मुलांच्या समोर भांडायचं नाही, आदळआपट करायची नाही. मग मुलं देखील तसेच शिकतात. आपण जर का मुलांच्या समोर भांडलं, ओरडलं तर मग मुलांनाही तीच सवय लागते आणि किती जरी नाही म्हटलं तरी त्यांच्या मनावरती परिणाम या गोष्टीचा होत असतो. बाहेर जाऊन मग ते देखील तसेच बोलतात. आणि किती आपण जरी स्वतः नाही सांगितलं घरामध्ये काय चाललं आहे, पण कधी ना कधीतरी मुलांच्या तोंडून येतात. कधी कोणी शिवीगाळ करत असेल घरामध्ये तर मग मुलं देखील तसाच शब्द बाहेर वापरतात. मग बाहेरच्या जगाला देखील माहीत पडते की यांच्या घरामध्ये अशा पद्धतीचं बोललं जाते. त्यामुळे आपणच विचार करायचा आहे की मुलांच्या समोर काय बोलायचं, काय बोलायचं नाही. नवरा बायको म्हटल्याच्या नंतर घरामध्ये चर्चा होते, वादविवाद होतात, परंतु शक्यतो मुलांच्या समोर कुठल्याही गोष्टी बोलायच्या पहिले आपण विचार करायचा की नाही, आपली मुलं आहेत त्यामुळे आपण हा विषय नंतर बोलूया, मुलं नसताना बोलण्याचा प्रयत्न करा. म्हणजे ह्या गोष्टी आपण म्हणतो संस्कार, संस्काराचाच हा एक भाग असतो की आपण मुलांना कसे संस्कार देत असतो, मुलं कसे घडणार आहेत, उद्याची पिढी आपली कशी असणार आहे, ह्या गोष्टीचा जी आपण म्हणतो की बेस जो असतो तो हा असतो. त्यामुळे विचार करायचा की मुलांच्या समोर कसं बोलायचं, कसं वागायचं, त्यांना त्यांच्या देखील गरजा लक्षात घ्यायच्या की त्यांचं मन काय म्हणते, त्यांच्या मनामध्ये काय चाललं आहे. सगळ्यात अगोदर ते महत्त्वाचं आहे की त्यांच्या मनामध्ये काय चाललं आहे, त्यांच्या कलाकाराने घ्यायचं, त्यांना समजून सांगायचं, प्रेमाने समजून सांगितलं की मग सगळं काही ठीक होतं. म्हणजे असं म्हणतो ना आपण की प्रेमाने जग जिंकता येते, ती खरं आहे, प्रेमाने खरंच जग जिंकता येते. त्यामुळे मुलांना अगोदर शांततेने समजून सांगा. आता कधी समजा फेल झाला, पेपर राहिला एखादा 10वी 12वीचा किंवा मुलाला कमी मार्क्स पडले तर त्याला जास्त असं सारखं सारखं तेच बोलायचं नाही की तुला कमी मार्क्स पडले, कमी मार्क्स पडले. आपण त्याला सांगायचं की नाही, तुझं हे अपयश आत्ता आलेलं आहे, परंतु नक्की तू नेक्स्ट टाईम नक्कीच तू यशस्वी होशील. अपयश हे यशाची पहिली पायरी आहे, तू नक्कीच सक्सेसफुल होशील. अजून जास्त तू प्रयत्न कर, अजून जास्त मेहनत कर. अशा सगळ्या गोष्टींनी मुलांना आपल्याला समजून सांगायचं आहे. थोडं प्रेम द्या, जिव्हाळा द्या की बाहेरचं जग त्यांना जास्त महत्त्वाचं वाटणार नाही, घरातले लोकं त्यांना जास्त महत्त्वाचे वाटतील, आईवडील त्यांना जास्त महत्त्वाचे वाटतील. आणि आपण जर का ह्या गोष्टी केल्या तर बाहेर मग किती जरी वाईट संगत मिळाली, मुलं मिळाले तरीसुद्धा त्या आपण जे संस्कार केले असतात ते कुठेतरी नक्कीच आडवे येतात आणि विचार करायला लावतात की नाही, आपल्याला आपल्या आईवडिलांनी काय सांगितलं आहे, आपल्याला तेच करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.